नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवक आली आहे 225 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली 4384 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 2362 क्विंटल, किमान दर 225 रुपये, कमाल दर 1250 रुपये, सर्वसाधारण दर 737 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 4429 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे 162 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.